दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन कामठी पोलीस ठाणे अंतर्गत विविध ठिकाणाहून चोरी गेलेल्या चौदा दुचाकी मोटरसायकलचा मोठा साठा जप्त करण्यात आला असून या गुन्ह्यातील चार आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश प्राप्त झालं आहे. यामधील दोन आरोपी कामठीचे रहिवासी आहेत, तर एक कन्हान आणि एक वर्धा जिल्ह्यातील असून या चारही आरोपींना चौदा दुचाकी मोटरसायकलचा साठ्यासकट डी सी पी कदम यांच्या नेतृत्वात अटक करण्यात आले आहे.
एक एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा एक अ, गाडी चोरीचा, मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, नवीन कामठी पोलीस स्टेशन अ, येथील जी आपली टीम आहे त्याच्यामध्ये सिनियर इन्स्पेक्टर आहेत ठाकरे साहेब आणि त्यांच्यासोबत काम करणारे ए पी I Sachin Yadav आणि त्यांची संपूर्ण डी बीची टीम यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे अ, बरेच C C T V check केले, गुप्त बातमीदारांकडून बातमी घेत अ, एक चौदा मोपेड व्हेकल्स, बेसिकली स्कूटी ज्या असतात त्या त्या आपण याच्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत आणि चार आरोपी याच्यामध्ये दोन आपल्याकडे कामठीमधील आहेत, एक कन्हान आणि एक वर्धा जिल्ह्यातील, असे चार आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहेत. त्यांचे मोबाईल देखील आपण जमा केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अधिक तपास चालू आहे. तसं एकूण याच्यामध्ये मुद्देमाल जवळपास बारा लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. अ, बरोबर आहे, त्यामधील जो एक मुख्य आरोपी आहे तो आधी सीझिंगचं काम करायचा, त्यामुळे त्याला हे मोपेड व्हेकल्स आहेत त्याच्याबद्दल थोडी आयडिया होती की अनलॉक कशा करायच्या, अ, नंतर ते डायरेक्ट कशा करायच्या, म्हणजे विदाऊट की त्या गाड्या कशा चालू करायच्या ही त्याला आयडिया होती. त्याच्यानंतर मग त्याचाच वापर करून त्याने अ, जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे एक वर्षापूर्वीपासून हे गाड्या चोर चोरी करण्याचा जो प्रकार होता चोरीचा तो सुरू केला होता. तर मागच्या वर्षभरात त्यांनी जवळपास या चौदा गाड्या चोरी केलेल्या होत्या, तर ते आपण सं संपूर्ण गाड्या त्याच्यामध्ये रिकवर केल्या. त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा होत्या त्याच्यासाठीच या सगळ्या गोष्टी करत होत्या. अजून तरी असा कुठला प्रकार समोर आलेला नाही की त्यांना कशाचं व्यसन होतं आणि त्यातून ते करत होते, फक्त व्यसनासाठी करत होते असं नाही आहे, परंतु ते त्यांना खूप इझिली त्या गाड्या चोरी करून पुढे गावात जाऊन विकत होते ते एका गावात, आणि त्यामुळे त्यांना ते सोपं वाटत होतं, इझी मनी होता, त्यामुळे या गोष्टी वारंवार ते करत होते. सध्या आपल्याकडे जे चार आरोपी ताब्यात आहेत त्याच्यापैकी सराईत आरोपी असं कोणी नाही आहे, परंतु आपला अजून अधिक तपास चालू आहे की याच्यामध्ये अजून कोणी मास्टर माइंड असू शकतं का, ते तपासात निष्पन्न. सर्टनली सर्टनली आमच्या टीमने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. या गुन्ह्याच्या तपासात आम्हाला इतर देखील काही ज्या सप्लाय चेन असतात त्या देखील लिंक्स लागण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्या दृष्टीने आमचा तपास देखील चालू आहे.